साताऱ्याची मिसळ मला वाटतं इथे खूप खुमखुमीत बऱ्याच जणांना लागली. खरं तर या कुठल्याही विषयात न जाता मी एवढंच सांगते की आज वहिनी साहेबांच्या सोबत इथे चहा पानाचा देखील इथे योग आला. मिसळीनंतर लागणारा हा चहाचा गोडवा सातारकरांच्या या ठिकाणी एक वेगळी नांदी त्या ठिकाणी आपल्याला देईल असं मला वाटतं. भविष्यामध्ये सुद्धा या चहाचा गोडवा जसा आमच्या नात्यांमध्ये आहे तसा सातारकरांच्या आमच्या सगळ्या सातारा लोकांकडे असावा हीच सदिच्छा व्यक्त करते. किंवा आपण दुसरी काहीतरी बाईट घ्या. I am very puzzled now.
नाही, अजून एक की खासदारकीला भाजपकडे ते तिकीट मिळणार आहे, तर त्याच्यासाठी तुमचं मत फक्त व्यक्त करा.
माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी एक जबाबदारी साहेबांना दिली आणि खरं तर ही जबाबदारी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची आणि त्या योगे आज इकडे समाजातल्या तरुण तरुणींना नोकरी आणि व्यवसायासंदर्भात काहीतरी मार्गदर्शन मिळावंही आहे. पण त्याही पुढे जाऊन जेव्हा साहेबांचं कार्य त्यांनी पाहिलं तेव्हा कुठेतरी साताऱ्याच्या या जनतेला एक राजा महाराजांच्या गादीपेक्षा सुद्धा एक सर्वसामान्य नेतृत्व त्या ठिकाणी मिळावं या एकाच विचारानं त्या ठिकाणी साहेबांचा फक्त विचार झालेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या नावावरती मोहर लागेल त्या दिवशी मला वाटतं याचं खरं गणित त्या ठिकाणी सातारकरांना कळेल. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी एक जबाबदारी साहेबांना दिली आणि खरं तर ही जबाबदारी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची आणि त्या योगे आज इकडे समाजातल्या तरुण तरुणींना नोकरी आणि व्यवसायासंदर्भात काहीतरी मार्गदर्शन मिळावंही आहे. पण त्याही पुढे जाऊन जेव्हा साहेबांचं कार्य त्यांनी पाहिलं तेव्हा कुठेतरी साताऱ्याच्या या जनतेला एक राजा महाराजांच्या गादीपेक्षा सुद्धा एक सर्वसामान्य नेतृत्व त्या ठिकाणी मिळावं या एकाच विचारानं त्या ठिकाणी साहेबांचा फक्त विचार झालेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या नावावरती मोहर लागेल त्या दिवशी मला वाटतं याचं खरं गणित त्या ठिकाणी सातारकरांना कळेल.